लाडक्या सर्जा राजाला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवत शिवार संस्कृतीतला बैलपोळा सण गावागावात उत्साहात साजरा करण्यात आला. शेतकऱ्याच्या सुख दुःखाचं सोबती, श्रमाचे प्रतीक आणि शेतकऱ्याच्या आयुष्याचा डोलारा उभा करणारा बैल या सणात केंद्रस्थानी होता. साळवा येथे तब्बल 23 बैलजोड्यांनी पोळ्यात सहभाग घेतला. सजवलेले बैल, गंध, फुलं, झडत्यांच्या फैरा आणि गजरामध्ये वातावरण दणाणून गेलं. शेतकऱ्यांनी आपल्या बैलांना सजवून मातेच्या मंदिरासमोरच्या तोरणात सहभागी केले. परंपरेनुसार पूजा अर्चा करून गुर्दा फिरवला गेला. शेतकऱ्यांचा उत्साह वाढवण्यासाठी यंदा प्रथमच सहभागी शेतकऱ्यांचा शाल देऊन सन्मान करण्यात आला. उपस्थित ज्येष्ठ नागरिक उद्धव कोहपरे, गोवर्धन सायरे, बाबाराव सायो, भूपेंद्र निनावे तसंच सामाजिक कार्यकर्ते व सरपंच मंडळींनी या परंपरेचा मान वाढवला. शेतीच्या यांत्रिकीकरणामुळे बैलजोड्यांची संख्या कमी होत असली तरी परंपरा आजही जिवंत आहे, हे यावेळी दिसून आले. गावकऱ्यांनी पोलीस पाटील ममता उल्हास मेश्राम यांचे विशेष कौतुक केले, कारण त्यांनी शांतता व शिस्तीने सण पार पाडण्यासाठी चोख जबाबदारी सांभाळली. शिवार संस्कृती जिवंत ठेवणारा, कृतज्ञतेची शिकवण देणारा आणि आनंद उत्साहाने भारावून टाकणारा पोळा सण गावोगाव श्रद्धा, अभिमान व बंधुभावाने साजरा करण्यात आला.